गार फिरे गार गार फिरे. मेलावल्या मेलावल्या एक कडी उडाली उडाली, खिडकीत जाऊन दळाली दळाली, खिडकी माझी माय ग माय. आज नाही हा? भांडतात ना मग?
तुझा तुझी लेक वाची.
हा, तुझी लेक माझी सुन, तुझी लेक ग माझी सुन ग, भांड्या करते ग गजगज करते.
नाही बोलतात हो.
हा.
काय काय बोला ते गाणं म्हणजे ना.
गाणं बोला. गाणं म्हणा. प्रॅक्टिस आहे मेरी.
ही प्रॅक्टिस आहे ना?
गाणं बोललं म्हणजे येईल ते काय मोलांना.
माझा राडगा साधनी कापूस काठी चांगली झाली.
काहीतरी
माझा राडगा. ए धरा, ए धरा, धरा, धरा.
प्रॅक्टिस संपली, प्रॅक्टिस संपली.
हा.
वन.
आता.
नाही नाही, इथे इथे टाळी वाजवा आणि मग असं करा.
हा हा.
टाळी वाजवा मध्ये.
आधी रंगू
टाळी वाजवत नाही कोणतरी मध्ये आधी.
रंगू दे मग.
हा, आता येतंय.
बोला ना.
आता गाणं बोला. आता बोला गाणं.
माझा राडगा साधनी कापूस काठी चौकी झाली. झाला. हा, हे चुकतात ना अगं, पण ठोका द्यायला ना. आता एकदा हा हा या धरा धरा, तुम्ही धरा ना. आणि हिला दे ना, असं करायचा आणि हिला दे हा. हा धरा.
पटापट पटापट.
हा.
एक, दोन, हात जॉईन करा, हात जॉईन.
हे नाही, एकदम सगळ्यांनी सांगा जावा. हा.
चल चल बहिणी चल गौरी सणाला ग, चल चल बहिणी चल गौरी सणाला ग.
चल चल बहिणी चल गौरी सणाला ग, चल चल बहिणी चल गौरी सणाला
चल चल बहिणी चल गौरी सणाला ग, चल चल बहिणी चल गौरी सणाला ग. काय करू नको.
बहिणी चल गौरी सणाला ग, चल चल बहिणी चल गौरी सणाला ग.
वाजत गाजत आला तुला न्यायाला ग, वाजत गाजत आला तुला न्यायाला ग.
वाजत गाजत आला तुला न्यायाला ग, वाजत गाजत आला तुला न्यायाला ग.
थांब थांब थांब.
वाजत गाजत आला तुला न्यायाला ग, वाजत गाजत आला तुला न्यायाला ग.
वाजत गाजत आला तुला न्यायाला ग, वाजत गाजत आला तुला न्यायाला ग.
पायीच्या पंजात नेतो मी तुला, पायीच्या पंजात नेतो मी तुला.
पायीचे पैंजण देतो मी तुला, पायीचे पैंजण देतो मी तुला.
थांब थांब थांब. जोरात.
पायीच्या पंजात नेतो मी तुला, पायीच्या पंजात नेतो मी तुला.
पायीचे पैंजण देतो मी तुला, पायीचे पैंजण देतो मी तुला.
माघारी नको पाठवू मला, माघारी नको पाठवू मला.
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 चल चल बहिणी चल गौरी सणाला ग, चल चल बहिणी चल गौरी सणाला ग.
चल चल बहिणी चल गौरी सणाला ग, चल चल बहिणी चल गौरी सणाला ग.
देऊन थांब थांब.
चल चल बहिणी चल गौरी सणाला ग, चल चल बहिणी चल गौरी सणाला ग.
थांब ना. काय
चल चल बहिणी चल गौरी सणाला ग, चल चल बहिणी चल गौरी सणाला ग.
घर फिरे घर घर फिरे. दादराव दादराव फोटो काढू पदराव पदराव.
फोटो काढू पत्रावर.
आम्ही तर मी मैत्रिणी आट्टीच्या आट्टीच्या साड्या नेसू पट्टीच्या पट्टीच्या.
हळू हळू घ्या, हळू घ्या.
तिच्या पकाला बांधिले दारांग, रस्त्याने चालवली नारांग, तिच्या नेसना डुंबुक दौरांग.
बस बस, खालचं सटकलं.
पारवला पाच गाड्या मेलवल्या मेलवल्या, एक कडी उडाली उडाली, खिडकीत जाऊन दळाली दळाली, खिडकी माझी माय ग माय ग.
आणि पुढं?
विसरलो तू आता.
काय ते म्हणतात, चांबाराची सून ग हरली हरली वान ग, चांबाराची सून ग, चांबार पडला उतानी त्याला खल्ली भूतानी, असं काय
का हात आणि भूतानी असं आहे का ना? बरोबर
अगं बाई, माझं काय नाही येत, नाही मला काय
नाही जमत बरोबर, नाही जमत,
असं नाही.
नाही.
नाही येत, नाही नाही जमत, नाही जमत.
मला तेवढी येतात. अहो त्या पहिल्या मोठ्या गौरीची लय भांडायची.
भांडा भांडतात हो.
हा भांडतात ना मग.
मग तुझा पूस तुझी लेक वरती
हा तुझी लेक माझी सून, तुझी लेक ग माझी सून ग, भांड्या करते गज गज करते.
नाही येत, बोलतात हो.
हा
पहिलं
काय भांडणं होतात तेवढं भांडा भांडणं होतात खरोखर, एवढ्यात काय भांडणं होतात.
मी लय भांडायचो, मी पण लय भांडायचो. ती लकांड्या कशी लय भांडायचो.
आधी आधी गाणं आहे ना, हंडा हंडा पाणी घ्या, दर्या दर्या तूप घ्या, या या या.
हा हो हा एक एक इनी न्हायाला न्हायाला ते म्हणते ते पाट्या देतो मी बसाया बसाया. हा आणि म्हणते तांबे तांबे पाणी, हांडा हांडा लोणी, तांबे तांबे पाणी, या गाई इनी न्हायाला नाही मी येत न्हायाला. मग ते म्हणते बाबा पाणी. हा आणि मग ते बाबा पाणी म्हणून तेव्हा इनी येतली बसायला, तेव्हा ते चांगलेच गाणी ती.
त्या शिव्या
मग
हो
देतात मेल्या.
आता विसरलं ना.
गाणी काय मोठी मोठी गाणी आहेत. हा.
एक गीत बोलतात ना, सकाळी सकाळ होते एका गीत हे
ते असे खड्डे व्हायचे आणि गाणं म्हणायचे त्याच्यावर.
हो, एक गीत
फुगडी मारताना सकाळ होते जर
तेव्हा
माझ्या सकाळ
धरला तर एक
लय मस्त असायची
होते.
एक पूर्ण धरला तर.
नाचायची तेव्हा.
किती गाणी म्हणजे ऐकणार ते एक गाणं तेवढं पाठ आहे माझ्या.
कुठला
ते न- सटवाय नटवाय बाईंची लेक सटवाय, हे तेवढ्या डोक्यात राहिला तो राहिलाच, दुसरी गाणी विसरलो तेव्हा किती अर्धी रात्र जाते, तेवढा राहिलाय माझ्या डोक्यात हा.
मग ते लय लय नाचायला मजा येते. आम्ही रात्रभर नाचायचो तेव्हा, सगळं पोरग बिरग असायचं ना, आम्ही रातभर नाचायचो.
दुसरी ते भारताचा तो विसरली विसरली म्हणजे हे केला, पण मोठी गाणी
तिथपासून मला सवय आहे. आपण ना पोरग्यांच्यात पण पोरीच्यात पण लय नाचतो आम्ही. गौरी गणपती विसर्जन करताना पण मला ओढून नेणार, कुठं पण गावात असो कुठं असो ओढून नेणार.
ती नाही पडा नाही. गाणी भरपूर होती पण माझ्या ते लक्षात नाही ती जुनी, किती
हा
ना हा
वर्ष नाही ना जुनी आणि जुनी कोणालाच नाही ती जुनी गाणी म्हातारी ताटे
एका हाताची फुगडी घालायची, एका हाताने धरून.
हो हो मामा
ही भावबताची नाही
नाही, इकडून इकडून जातात, इकडून इकडून.
हा इकडून तिकडून फिरून वाटलं.
तुम्ही इकडे आला तर मी तिकडे, तो तिकडे का तिकडे, असा पाच सहा जणीचा गोळ असतो ते.
हा तिकडे जाणार असं होतं. मग
जिम्मा खेळताना पण मी तिकडे गेली तर ती तिकडे येणार, आतली पदली होतात.
हो असे होतात मग.
चल आपण दोन गाणी घेऊ.
या माझ्या उद्या
ये ग रिनल, ये मामी या.
बघून कसे आहेत. हो तुम्ही आता उद्या ना हो कुठे
असा पडल पाऊस अशा भरल्या नद्या, पडला पाऊस
पडायला पाऊस या भरल्या नद्या, पडायला पाऊस
अशा भरल्या नद्या, अशा भरल्या नद्या, त्या
भरल्या नदीवरी गौरी
गौरा एकटी उभी भरल्या नदीवरी,
भरल्या
भरल्या नदीवर गौरा एकटी उभी, भरल्या नदीवर
भरल्या नदीवरी गौरा
एकटी उभी भरल्या नदीवरी,
भरल्या नदीवर गौरा एकटी उभी, भरल्या नदीवर ती उभी.
गौरा एकटी नाही बाई एक
बाबानी पाहिली लेक
एकटी उभी, बाबानी पाहिली लेक एकटी उभी.
बाबानी पाहिली काय काय?
बाबानी पाहिली लेक एकटी उभी, बाबानी पाहिली लेक एकटी उभी.
बाबानी पाहिली लेक एकटी उभी, बाबानी पाहिली लेक एकटी उभी.
नाही बाबा एकटी संगे शंकर मुरारी, नाही बाबा एकटी संगे शंकर मुरारी.
नाही बाबा एकटी शंकर शंकर मुरारी, नाही बाबा एकटी संगे शंकर मुरारी.
नाही बाबा एकटी संगे शंकर मुरारी, नाही बाबा एकटी संगे शंकर मुरारी.
नाही बाबा एकटी संगे शंकर मुरारी, नाही बाबा एकटी संगे शंकर मुरारी.
असा पडला पाऊस अशा भरल्या नद्या, पाऊस अशा भरल्या नद्या.
पडला पडला पाऊस अशा भरल्या नद्या, पडला पाऊस अशा भरल्या नद्या.
असा पडला पाऊस अशा भरल्या नद्या, पडला पाऊस.
बाबा देऊ नका हो लांबीच्या पाल्याला.
बाबा देव नका ओ लांबीच्या पल्ल्याला, बाबा देव नका ओ लांबीच्या पल्ल्याला.
बाबा भुलत हो मोठ्या घराला, बाबा भुलत हो मोठ्या घराला.
बाबा भुलतो मोठ्या या घराला, बाबा भुलतो मोठ्या या घराला.
त्याच्यावरती फोकस कर
सूप टांगलाय ग दारीच्या पिंपलाला, सूप टांगलाय ग दारीच्या पिंपलाला.
देऊ इकडे.